आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
त्या दृष्टीने ही भाग्याची गोष्ट आणि हा ऐतिहासिक क्षण म्हटलं पाहिजे की आशिया खंडातील पहिल्या सहकारी साखर कारखान्याच्या नवीन प्रकल्पाचा शुभारंभ आपल्या देशाचे पहिले सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा यांच्या हस्ते होतोय. साधारण 10,000 टन क्षमतेचा हा प्रकल्प आहे. आणि त्याचबरोबर दुसरा आमच्या दृष्टीने एक भावनिक क्षण आहे की त्या सहकारी चळवळीचे जनक आजोबा स्वर्गीय पद्मश्री विखे पाटील आणि Maharashtra च्या किंबहुना देशाच्या ग्रामीण विकास असेल, शिक्षण असेल, जलव्यवस्थापन असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी अतुलनीय असं काम केलं ते पद्मभूषण स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांचे वडील, त्या दोन्ही गोष्टींच्या पूर्णाकृती पुतळे आमच्या गावकऱ्यांनी जी उभे केलेले आहे त्याचा पुतळ्याचं लोकार्पण माननीय अमितभाईंच्या शुभास्ते होणार आहे. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी मग जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता स्वतः माननीय मुख्यमंत्री, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री, काही मंत्री येणार आहेत. आता स्वाभाविक राज्याच्या प्रश्नांची चर्चा त्यांच्याविषयी होण्याची शक्यता आहे. तो विषय माझ्याकडे नाही आहे, परंतु मला वाटतं माननीय मुख्यमंत्री यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की सरकारने या विषयामध्ये अतिशय गंभीर दखल घेतलेली आहे. शेतकऱ्याच्या मागे उभं राहणार आमचं सरकार आहे आणि त्यासाठी लवकरच काही मदतीच्या घोषणा राज्य सरकार करील, स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलेलं आहे. तरी मला वाटतं आजच्या दौऱ्याच्या निमित्तानं ती चर्चा होऊ शकते असं मला वाटतं.
अमित शहा सहकार मंत्री.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.